नमस्कार, शुभ सकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर आज आमच्या घरी येणार आहेत पाहुणे, पिंपळोली, अंजप, पोयनाड सर्वजण येणार आहेत. आई पण येणार आहेत वावलोलीची. तर ते का येणार आहेत ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच, त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू पहा. आत्ता वाजलेत 10:30, पण ते आत्ता येतील तोपर्यंत. तर चला भेटूया नंतर, बाय बाय.
हे पहा, जी पाहुणी येणार होती ती पोचली. हा सर्व इकडे दाखव. ही पण आली, सर्वजण आले, सर्वजण आले. मायरा हाय. नाही, हे बघ इकडे लगेच खेळ चालू झाला. एरवी इकडे का, इकडे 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 ना. आई ना, एरवी कुठे जायचं असलं किंवा अगं दिसत नाही तुम्ही. हा चल, हा. खुर्ची मोडल. ऐका ना, एरवी घरी किंवा कुठे भेटायचं असलं तर प्लॅन करायला लागतो, कधी भेटू कधी भेटू. पण आता आमचा कार्यक्रम आहे तर यांना सर्वांना बोली आदल्या दिवशी आहात, तर बिचारा लगेच आल्या सकाळी. आई पण आले आणि आले आले लोक बिचारी कामाला लागले ना, न सांगता डायरेक्ट खोलीतच शिरली. थांब, मिस्त्री लवर आहे. आणि
नेहमीप्रमाणे माझ्याकडे
तुला आमची मावशी ना लवकर भेटत नाही बरोबर, आम्हाला कोणतं पण पाहुणं लगेच चालतात. आले चेंदुली.
पापड, लोणचं.
नाही काही आहे, भात भरपूर घातला होता त्याच्यामुळे उरलाय. आणि ही आहे डाळ वरण, आमच्या ताईने बनवली ना, आता ती भरपूरच संपली, छान झालती. हा कौतुक करू दे, नाही तर म्हणेल केला नाही कौतुक. आणि ती मी
छान छान मस्त जेवण झालं हा.
भाजी पण छान झाली. आणि आमच्या मावशीने बघा केलीचा पाणी घेतला, तिला केलीचा पाणी ती बोलते कशाला ताट खराब करायचा, एक ताट कमी घातलं.
आमच्या ताईला पण बसायचं केलीच्या पानावर.
आणि आमची बच्चे कंपनी मस्तपैकी रिक्षात गेली. एवढी मंडळी का आले ते मी तुम्हाला सांगते, थोडं निवांत होऊ दे.
Bye bye.
बसली मायरा? मायरा कुठे बसली? कोणाच्या रिक्षात बसली तू? इकडे भाग्या आमचा बाबू. कशी दिसते तू? हा?
ही बघा, आम्ही सर्व मंडळींना आता कामाला लावलेत. वारा एवढा सुटलाय की दरवाजा एकदम डायरेक्ट जाते. दरवाजा पण हलकाच आहे ना आमचा, तर ढबाक्कन. इकडे लादी पुसायला घेतले आणि बाहेर भांडी घासायला घेतल्यात. आणि एक मावशी काय करते, त्या घरात काय करायला गेले, झाडू मारायला गेले. बापरे, हवा पहा किती सुटले. ही पहा, दरवाजा पण किती जोरामध्ये. तर आज सर्व पाहुणी इकडे येण्याचं कारण असं आहे की आज तारीख आहे 2 मे आणि उद्या 3 मेला आमच्या नवीन घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेश सोहळा आहे. तर त्यासाठी यांना मी बोलवलं होतं की तुम्ही या आदल्या दिवशी. तर सर्वजण आदल्या दिवशी आलेत आणि मला आता सर्व कामामध्ये मदत करतायत. तर आत्ताच सकाळी आलेत. ही मंडळी पण ह्या वेळेला लवकर आली, कारण गणपतीच्या वेळेला ते भरपूर लांबून यायला लागतं ना, मग वेळ होतो. तर आज किती वाजता आलेत? काहीतरी 11:30पर्यंत आलेत. आणि मग आता सर्वांची आमची आवराआवर चालले आदल्या दिवशी. तुम्हाला पण यूट्यूब फॅमिलीला आमंत्रण दिलं असतं, पण ते व्हिडिओ काही मी बनवल्याच नाही आधी, तर सांगायला. आता ही व्हिडिओ आहे 2 तारखेची, ती कधी जाणार आणि कधी नाही. आणि 3 तारखेला आहे वास्तुशांती. तर मग तुम्ही आम्हाला अभिनंदन करा, हा आमच्या नवीन घराची वास्तुशांती आहे. आणि ही मंडळी तर गणपतीला आलेली, पण ती काही घरात त्या गेलीच नाही.
आज जाऊ.
आणि आज जाऊ डायरेक्ट म्हणते, डायरेक्ट 3 तारखेलाच जाऊ म्हणते उद्घाटन करायलाच. तिने तर व्हिडिओमध्येच घर पाहिलेलं आहे ना. गणपतीला आली तेव्हा काही तिथे गेलीच नव्हती, ती विसरली. जाऊ जाऊ केलं आणि गेलीच नाही, डायरेक्ट घरीच गेली. आता आमचं नवीन घरचं पूर्ण तर काम झाले. थांबा, मी तुम्हाला इथून लांबून दाखवते. हा, हे पहा, मी आमच्या जुन्या घराच्या इथून व्हिडिओ करते, बेडरूमच्या दरवाजातून. टाकली ते ग्रेनाईट आणलेलं आणि बसवलेली पण नाही टाकली वाटते. ताई, आमच्या ताईला भांड्यांचा ढिगारा दिलाय. हे बघा, आमचे पोयनाडचे भाऊ पण आले का, आणि मोठे भाऊ दीदीचे पप्पा पण आले होते, पण ते वाजवायला गेले, बँड आहेत ना त्यांचे, तर ते गेले. आता आमच्याच गावातली ऑर्डर आहे आणि आमच्या गावातूनच आत्ताच गेले. काय ऑर्डर सोडता?
कामा करा, कामा पटापट. टाक वाला कडे पुसाचे.
हे बघा, बिचारी कशी सगळी कामाला लागलेत. अरे लोक म्हणतील ती काय नुसती बडबड करते का काय? काय नाही हो, मला मदत करायला आलेत बाबा सगळी. आमची छोटी मावशीची ओळख राहिली होती ना. हे बघा, मग ती म्हणतात सगळी काय जेवताना दाखवते आणि काम करताना नाही दाखवत, अशी ही बोलली. कुठे गेली, कुठे गेली? हा, म्हणून म्हंटल दाखवावा. हे बा, माझी दीदी पण किचन वाटा साफ करते. दीदी, साबण घ्यायची ना का? का साबणाने घासायचं ना. हेच एक व्हिडिओ करणार होती की सर्व घर झाल्यावर कसं काय काय झालंय तेवढंच, पण ते काही केलेच नाही. बाय असती.
आमची मायरा, आमच्या मायरा मॅडम झोपल्या तिकडे. एशी लावले मॅडमने एशी. आणि ते कपड्यांचा गुदाम तसाच आहे, थोडे जुलायचे राहिलेत. कपाट तिकडे आणले ना तर लावलेत कपडे बऱ्यापैकी, तरी थोडेसे राहिलेत भाग्याचे वगैरे. हे पहा, उद्या तर तुम्हाला आमची घरभरणीची व्हिडिओ तर दिसणारच आहे, पण आज असं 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 पूर्ण खाली कोबा आहे ना, तर मग मी थोडंसं त्याला सारवले शेणाने. आणि ही उद्यासाठी नवीन चूळ पण आणून ठेवली, सो उद्या पूजन होणार. उद्या आपण प्रॉपर दाखवू. हां
कपडा आणला आला तरी.
कशाला. आणि हे पहा, एवढं मोठं काउंटर केले, सांगितलं होतं ना का गुरु, आणि त्याच्यावर आता अडचण किती ठेवणार आहेत बघा. बाबा बाबा, कोणती पॅक केलाय खाली?
अरे नुसतं असं वरून ठेवल्यासारखं वाटतंय.
नाही केलंय ना खाली, चिकटवलंय. हा जॉईंट केलंय. मग उचलायची नाही बा, लहान मुलं कोण. ही पहा आमची कडप्प्याची मांडण केलेली आहे का.
टाकला हिंच्यावर ना काय
माझं एवढं काढ असतं त्याच्यात.
एक गप ग नको तुम्ही व्हिडिओ करू.
हो ना.
ती मायरा काय करते?
करू पूजा कधी होईल. हे बघा गाईज, पाहुणे एवढ्या महिन्यातून आले तर कसं आता मस्तपैकी जेवण बनायला घेतले.
हे ठेव बटाटे.
खूप कोण आहे आमची ताई. धर ग, धुतलाय का?
मग धुवून आणला मी.
काय गाव न धुता पण टाकाल.
कुठं घेऊन आणला?
आधी वाटून नाही टाकलं तो.
आता टाक.
आणि असं आम्ही त्यांना घराच्या बाहेर डायरेक्ट काढून टाकले. टाकील ना ती नंतर. हे धर ग चिमणी, हातात धर ना.
बटाटे टाक दोन दोन.
तो सकाळपासून पाण्यातच होता.
एवढंच का?
नको ती त्या घरात आहेत बटाटे.
वाटण दे.
बस झाले.
ठेव काय.
कुणाला गेला एक दोन का झाला का?
ती टोमॅटो आहे.
टोमॅटोची प्युरी ना वाटण आहे.
मग कधी येऊ टोमॅटोची प्युरी? आता टाकायची का?
मग
वाटण तरी टाकला का आधी? चालेल बोला.
सांग सांग.
तू मागून टाकते, मी आधी टाकतो.
बघा गाईच, मावशी कशी भांडते.
हे बघा, हिला चुलीवर पाठवले ना म्हणून ही पिसरले का, कारण ती घरी चुलीवर नाही बनवीत ना.
म्हणून मी आई येत होतो जेवण बनवायला.
टाक, चल आता.
हे एवढी
मग सगळा टाक.
टोमॅटोची प्युरी होती.
कच्चा होता तो टोमॅटो.
आंबट होईल आता, आंबट होईल आता.
लय मसाला टाकला.
का
10
7 चमचे.
उद्या दरवाजा धरा.
10 12 चमचे.
7.
नाही तिखट
नाही तिखट त्यांचा मला लावून दे.
टाकू का सगळा?
टाक ना, एकत्र ठेवायचे ना.
मी काय
आणि वरती झाकण मार आता, लगेच नको पाणी टाकू.
आई तू जर्मनचा ताट आणलाय बघ, धुतले कसले बघ. आणि बात बाई
हो.
वरती झाकण पाणी मार ना, पाणी ठेव.
ऑलरेडी गरम पाणी आहे.
असू दे.
या आता काय याची तर दाखवून ठेव आता, काय याची गरज नाही.
म्हणजे तीन टायमाला तीन कपडे बदलते.
बोलवत पण नाही जेवायला तुम्ही, काय लोक आहेत. या मंडळी जेवायला मस्त आमची.
आता जेवून गेला.
मी पण आता जेवायलाच बसले. मस्त आमची चिल्लर पार्टी बसली. ही मावशी मध्ये तर आली ती सरग
मावशी गाडी दिसून द्यायला.
पतलावली घेतले, पतलावली. मायरा चल जेव चल.
लग्नाला झालं.
हे बघा, हे आहे कोंबड्याचा रस्सा. अर्धा जेवून झाल्यावर मंडळी जेवायला बसले. हे आम्ही दोघांनी जेवायला घेतले. भात तळलाय, भाताला फोडणी दिली आणि दुपारचीच भाजी ठेवली. आम्ही काय आज नॉनव्हेज खाल्ला नाही, वार आहे पण नको, कारण की साहित्याला हात लावायला लागेल ना, त्याच्यामुळे आम्ही काही नॉनव्हेज खाल्लाच नाही. आम्ही आपलं व्हेजच घेतले. हा धु हात तिथं, हात धु.
आतमध्ये आहे ना मम्मी,
आणि ही आमची मावशी कुठे गेली?
आतमध्ये आहे मम्मी.
ही आमची मावशी. बाकी मंडळी जेवायला बसले. मी बोलते मी नंतर जेवल, तर ती अशी भाजी तिने कापायला घेतली. उद्याची तयारी. रात्रीचे 12 वाजून गेलेले आहेत आणि आमचे अजून आम्ही इकडे अजून आहोत. प्रत्येकजण काही ना काही काम करतोय, कोणी रिकामं तर बसलं नाही ते. आणि आज भटजी आले होते, त्यांनी पूजेची मांडणी करून गेलेत आणि उद्या ते 6:30-7 वाजेपर्यंत येणार आहे. आणि हे बघा आम्ही दोघं कसं आहे, होमाला त्यांनी सारवायला सांगितलंय तर आम्ही सारवतोय. अशी पूजेची मांडणी केलेली आहे आणि आता उद्या लवकरच येणार आहेत. भाग्या वगैरे जागी आहे. आणि इकडे बाकीच्या काही वस्तू लावायच्या आहेत, फ्रीज वगैरे अजून आणायचे इकडे. आजच आम्ही शुभ मुहूर्त आहे उद्या, तर आजच आम्ही आमची इन्व्हर्टरची बॅटरी खरेदी केली. तसा इन्व्हर्टर आहे आमचा आधीचा, पण भांडी लावलेली नाही आपली, पण ती बॅटरी जरा जुनी झाली, त्याच्यामुळे ती बॅकअप देत नाही, लगेच चार्जिंग संपते. त्याच्यामुळे आज नवीन पुन्हा खरेदी केली आणि ती लावली पण. आणि फ्रीज आणायची इकडे, गॅस वगैरे डायरेक्ट उद्या सकाळीच आणू. आणि मांडीची भांडी भरपूर लावली होती, आता जेवायला पुन्हा भांडी काढली सर्व. करा बंद. आता इकडं आहे ना माझा.
म्हणून मी आले इकडून जरा तो क्रॉस वाटतोय.
नाही आमच्याकडे शेकटा झाड नाहीये, तो असाच आयनाचा कशा तरी. अय, हे काय आणलंय ग? जंगल. भाऊ पण आलेत मदतीला, बँड वाजवून हिशोबाची काडी मोडायला. आंब्याचे टाल बांधायचे आता इथे, असं तोरण बनवायचे.
मध्ये धरा. हिरो कसा आहे असा असा मला घ्यायचा तो मुलगा लग्न नाही.
पुरणपोळ्या तर आत्ताच बनवून झाल्या. हा मी तर नाही बनवल्या, यांनीच बनवल्या तिघींनी नैवेद्यासाठी सांगितलेल्या. तर.